आपल्या सर्वांचे माझ्या Royal Marathi Bhakti YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गणेशोत्सव फक्त दहा दिवसच का साजरा केला जातो, त्याचे महत्त्व काय आहे. सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पाला उच्च स्थान आहे. या कारणास्तव कोणत्याही देवाची पूजा करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर साधकाने श्री गणेशाची नित्य पूजा केली तर त्याच्या घरात आणि कुटुंबात नेहमी सकारात्मकता राहते. याशिवाय धनाची देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वादही मिळतो. गणेश चतुर्थीचा सण गणेश श्री गणेशाची पूजा करण्यासाठी शुभ मानला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक घरोघरी गणपती बाप्पाची मूर्ती आणतात. ते दहा दिवस त्याची पूजा करतात आणि शेवटच्या दिवशी मूर्तीचे विसर्जन करून बाप्पाला निरोप देतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की गणेश उत्सव हा दहा दिवसांचाच का साजरा केला जातो? जर तुम्ही या प्रश्नाबाबत संभ्रा संभ्रमात असाल तर चला जाणून घेऊया एका पौराणिक कथेच्या माध्यमातून या प्रश्नाचे उत्तर. आपण दहा दिवस सण का साजरे करतो? पौराणिक कथेनुसार वेदव्यास यांनी गणेशाला महाभारत हा ग्रंथ लिहिण्याची विनंती केली होती. वेदव्यासजींच्या सांगण्यावरून भगवान गणेशाने दहा दिवस न थांबता महाभारत ग्रंथ लिहिला. गणपतीने दहा दिवस काहीही खाल्ले नाही किंवा आपल्या जागेवरून हलले नाहीत. अशा स्थितीत या काळात गणपतीच्या अंगावर धूळ आणि घाण साचली होती. त्यांचे कपडे घाण झाले होते. दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशीला भगवान गणेशाने महाभारताचे लेखन पूर्ण केले. गणेशजी पृथ्वीच्या दर्शनाला येतात. संपूर्ण महाभारत लिहिल्यानंतर दहाव्या दिवशी गणेशाने नदीत स्नान केले. या कारणामुळे दहा दिवस गणेश उत्सव साजरा केला जातो आणि दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते असे मानले जाते की या दहा दिवसांमध्ये भगवान गणेश दरवर्षी पृथ्वीवर येतात. या कारणास्तव यावेळी श्री गणेशाची मूर्ती आपल्या घरी आणणे आणि तिची यथोचित पूजा करणे शुभ मानले जाते. दोन हजार पंचवीस मध्ये गणेश चतुर्थी कधी आहे? गणेश चतुर्थीचा उत्सव दरवर्षी भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो, जो अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपतो.
गणेश चतुर्थीची स्थापना बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाली असून गणेश उत्सव अनंत चतुर्दशीला संपतो, जो यावर्षी सहा सप्टेंबर रोजी येत आहे. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.